येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान साकळल पापणीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा.
युवा उद्योजक माननीय श्री मिलिंद लक्ष्मण पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बालाजी ग्रुप, विटा.
शेठ विट्यात लक्ष घालणार, दबडे शड्डू ठोकणार. विटा नगरपालिकेला होणार तिसरे पॅनल. आता नगरपालिका निवडणुकांचे वारे वाहू लागले आहे. असे असताना नगरपालिकेमध्ये पारंपरिक सदाशिवराव पाटील गट व आमदार बाबर गट यांच्यात लढत होण्याची चिन्ह असताना आमदार गोपीचंद पडळकर यांचा गट जोरदार सक्रिय झाला आहे. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आमदार गोपीचंद पडळकर व ब्रह्मानंद शेठ पडळकर यांनी विट्यात लक्ष घातले आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांचे विट्यातील नेते पंकज दबडे यांनीही आता विट्यात मोर्चे बांधणीस सुरुवात केली आहे. पंकज दबडे यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली जनतेच्या प्रश्नांवर आवाज उठवण्यास सुरुवात केली आहे. विटा नगरपालिकेमध्ये आमदार सदाशिवराव पाटील गट विरुद्ध बाबर गट अशी नेहमी लढत जोरदार होते, पण जर का आमदार गोपीचंद पडळकर गट मैदानात उतरल्यास तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे.